नमस्कार, मी हुमा सय्यद. My TV Marathi 24 तास मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया आजची
देवळाली प्रवरा इथं डॉक्टर माननीय मनसूर सय्यद यांच्या हॉस्पिटलला लाईफ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल राहुरी आणि दिव्यांग शक्ती सेवा यांच्या संयुक्त विद्यमानं आयुर्वेदिक सर्वरोग निदान शिबिर संपन्न झालं. यावेळी जवळपास 200 रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी प्रहार दिव्यांग संघटना तथा दिव्यांग शक्ती सेवा संस्थेच्या वतीनं डॉक्टर माननीय मनसूर सय्यद आणि डॉक्टर मुकेश साळी यांचा सन्मान करण्यात आला. तसेच समवेत उत्तर अहमदनगर जिल्हाध्यक्ष माननीय मधुकर घाडगे साहेब, जिल्हा सल्लागार सलीमभाई शेख, तालुका अध्यक्ष योगेश लबडे, देवळाली प्रवरा शहर अध्यक्ष राजेंद्र सोनवणे, मौलाना उमर शेख, सिस्टर जाळी मॅडम, सिस्टर साळवे मॅडम, हॉस्पिटलचा सर्व स्टाफ आदी उपस्थित होते. प्रतिनिधी मोहसिन शेख, देवळाली प्रवरा.
या निमित्ताने देवळाली येथे लाईफ इन हॉस्पिटल आणि दिव्यांग शक्ती सेवा संस्था, त्याचबरोबर देवळाली येथील सय्यद हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य आयुर्वेदिक सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरासाठी बरेच जुनाट आजार जे असतील, कंबरदुखी, मानदुखी अशा जुनाट आजारावर, मूळव्याध वगैरे हे जे काही आयुर्वेदिक आजार असतात त्याच्यावर डॉक्टर साळी यांच्या माध्यमातून उपचार केले जाणार आहेत. त्याचबरोबर दिव्यांगांना किंवा औषधामध्ये सवलत देण्यात येणार आहे. मोफत तपासणी वगैरे मोफत ठेवलेली आहे. या कार्यक्रमासाठी डॉक्टर साळी, डॉक्टर सय्यद, आमचे जिल्हा प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हा सल्लागार सलीम भाई शेख, तालुका अध्यक्ष योगेश लबडे, शहर अध्यक्ष राजेंद्र सोनवणे, त्याचबरोबर भाई या ठिकाणी उपस्थित होते आणि डॉक्टरांचा सर्व स्टाफ आणि यांनी भरपूर चांगलं सहकार्य केलं. चांगला रिस्पॉन्स आता देवळालीमध्ये मिळतोय आणि हे शिबिर 2 दिवस राहणार आहेत. आज आणि उद्या 2 दिवस राहणार आहे. प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने मी असं देवळालीकरांना आवाहन करतो की आज आणि उद्या जास्तीत जास्त रुग्णांनी आपला या योजनेचा, या शिबिराचा लाभ घ्यावा, हे असं आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी डॉक्टर मुकेश साळी, लाईफ इन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल राहुरी येथे असतो आणि इथं आज देवळाली प्रवरामध्ये डॉक्टर मनसूर सय्यद सर आहेत, आमचे मित्र आहेत. त्यांच्या दवाखान्यामध्ये आम्ही एक सर्व रोग निदान शिबिर घेतलेले आहेत आणि पेशंटचा चांगला रिस्पॉन्स आहे आणि जे समजा कंबरदुखी, मानदुखी, गुडघेदुखी, ॲसिडिटी, मुतखडा, मूळव्याध वगैरे जे असे आजार असतात, ते आयुर्वेदिक पद्धतीने पूर्णपणे बरे होतात. म्हणून आता भरपूर लोक आलेले आहेत आणि मी देवळाली प्रवरा इथं लोकांना सांगू इच्छितो की बा शिबिर 2 दिवस चालणार आहे, तुम्ही जास्तीत जास्त फायदा घ्यायचा. तपासणी मोफत आहे, औषधामध्ये सवलत आहे, थेरपी वगैरे मोफत असते. धन्यवाद.